हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. आता हे पॅकेट बघून बऱ्याचशा जणांना समजलं असेल की अंगणवाडीमध्ये बऱ्याचदा या प्रकारचं पॅकेट आता दिलं जातं. तर हे दोन प्रकारचे भात आहेत. पहिला जो होता तो पुलावसाठी आहे आणि हा खिचडी भात आहे. पण बऱ्याच जणांना समजत नाही की हे करायचं कसं, म्हणजे नाही का ही त्यावरती जी कृती दिली आहे ना त्या पद्धतीने भात केला तर तो अजिबातच शिजत नाही आणि मेन म्हणजे त्याला काही चवसुद्धा नसते. तर मग नक्की आपण हा कसा करू शकतो ते मी या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे मी खिचडी भाताचे जे तांदूळ आहेत ते घेतलेले आहेत. पॅकेटमध्ये दोन्ही पॅकेटपैकी कोणतंही तांदूळ घ्या तुम्ही आणि मी पुढे दाखवते त्या पद्धतीने तुम्ही भात करून पहा, खूप जास्त छान होतो. नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण की यापूर्वी कदाचित या पद्धतीने तुम्ही केला नसेल. पॅकेटवरती जी मेथड दाखवली आहे ती थोडी चुकीची असं वाटतं. तर आता बघा, डाळ कमी आहे तांदळामध्ये खूप, त्यामुळे मग मी थोडीशी डाळ एक्स्ट्राची घेतली आहे. तर आता इथे एक बाऊलभर असे एवढे तांदूळ आहेत आणि थोडीशी अजून डाळ ॲड करणार आहोत आपण. हे तांदूळ धुवायचे नाही आहेत अजिबात, आपली जी घरातली डाळ आहे ती फक्त धुवून घ्यायची आहे, कारण की हे प्रीमिक्स आहे त्यामुळे ते ऑलरेडी धुवून त्याला मसाले कोट केलेले असतात, त्यामुळे ते धुवायची गरज नाही आहे. डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आता कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये मोहरी घालायची आहे, त्यानंतरनं थोडं जिरं घालायचं आणि कढीपत्त्याची पानं घालायची, त्यानंतरनं लसूण घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता लसूण थोडा लाल होऊन देऊया. यामध्ये मोहरी वगैरे सगळं घातलेलं आहे पण सगळ्याचं प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे मग आपण एक्स्ट्राचे जिन्नस ॲड करणार आहोत यात. आता इथे मिरची घातली आहे मी, थोडंसं तिखट, लाईटली तिखट व्हावं म्हणून दोन मिरच्या मधनं कट करून घातलेल्या आहेत. त्यानंतर एकच कांदा घालणार आहे मी फक्त आणि छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला हे. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचे भात करू शकता. आज मी खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा भात तुम्हाला दाखवते आहे. आता त्यानंतर ना पहा आपण टोमॅटो घालून घेऊया. अर्धाच टोमॅटो वापरला आहे मी इथे. तर आता हे छान मिक्स करून घेऊया आधी. टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ना पहा अद्रक घातलेलं आहे मी किसून, तुम्ही पेस्ट घेतली अद्रकची तरीसुद्धा चालणार आहे. आणि थोडे शेंगदाणे घालते आहे मी. यामध्ये तुम्ही बटाटा, सिमला मिरची किंवा फरसबी असते ती, वाटाणे, अगदी तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील त्या घातल्यात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी थोडी डाळ घालणार आहे. जर दुसरे तांदूळ तुम्ही घेतलेत पुलावचे तर त्यात डाळ नाही घातलीत तरीसुद्धा चालेल.
आणि शेजारी काम चालू असल्यामुळे थोडासा आवाज येतोय बॅकग्राऊंडला, तर प्लीज तेवढा इग्नोर करा. आता इथे जे तांदूळ आहेत ते डायरेक्ट घातलेत बघा, अजिबात धुवायचे वगैरे नाही आहेत, आपल्याला डायरेक्टच घालायचेत. यामध्ये हळद वगैरे ऑलरेडी असते, पण तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही थोडीशी हळद यात घालू शकता. तुम्ही पाहू शकता छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला, कमीत कमी 1 ते 1.5-2 मिनटं तरी नाही छान परतवून घ्यायचं, म्हणजे मग त्या भाताला थोडी चव येते. कारण की किती केलं तरी यात रेशनचा तांदूळ असतो आणि बऱ्याच जणांना तो आवडत नाही, तर त्यामुळे छान असं परतवून घ्या, मग त्याची टेस्ट थोडी छान येते आणि मग तो खायला चांगला लागतो. तर आता आपण हे छान असं मिक्स करून व्यवस्थित परतवून घेतले. यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार. यामध्ये ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे मीठ जास्त घालू नका, कारण की जे प्रीमिक्स आहे त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं पण कमी असतं, थोडं आळणी असतं, तर त्यामुळे मी मीठ घातले. आणि इथे पहा मी गरम पाणी घालते आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला भातामध्ये कधीच किंवा कोणत्याही भाजीमध्ये, शक्यतो कोमट किंवा गरम पाणीच घालायचं. 1 वाटी तांदूळ होते तर 2 वाट्या मी त्या गरम पाणी घातलेले, म्हणजे जितकं आपण तांदूळ घेतले त्याच्या दुप्पटच पाणी घालायचं, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप जास्त सोप्या पद्धतीने मी भात दाखवला आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जर नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे आणि वरतून झाकण लावायचे, नंतरसुद्धा आपण कोथिंबीर घालणार आहे. इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यात, त्यावरती दाखवलं आहे 5-1 मिनटं बंद कंटेनरमध्ये ठेवायचं की 20 मिनटं काहीतरी, पण तसं होत नाही. त्यामुळे आपण नॉर्मली जसं भात करताना शिट्ट्या काढून घेतो ना त्याच पद्धतीने याच्या 3 शिट्ट्या काढून घ्या आणि गॅस बंद करा. ह्याचा भात खूप मोकळा आणि छान होतो. अशा पद्धतीने केला तर तो चवीलासुद्धा खूप छान लागतो. कुकरमध्ये थोडंसं बाहेरचं ऊन पडत असल्यामुळे भाताचा रंग नीट दिसत नाही आहे, तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा जवळून दाखवते. आता छान अशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी. कोथिंबीरमुळे जरा अजून मग त्याला खायची टेस्ट वाढते. तुम्ही मुलांना देताना यावरतून तूप दिलं तर मग ते अजूनच छान लागेल. आणि भरपूर प्रकारच्या तुम्ही भाज्या ॲड करू शकता, पण मला कमेंट येत होत्या सारख्याच की ताई हा भात दाखवा म्हणून, त्यामुळे मी हा तसाच शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. Thank you so much.